बॉबी चौक इथं संविधान जागर सभेमध्ये एकापेक्षा एक अशा सरस भीमगीतांनी उपस्थितांची मनं जिंकली.
लोकसभा निवडणुकीनंतर राज्यभरातील आंबेडकरी विचारधारेच्या विविध सामाजिक संघटनांनी एकत्रित येत राज्यभर संविधान जागर सभेचं आयोजन केलं आहे. याचाच एक भाग म्हणून शनिवारी संविधान जागर यात्रेचं सोलापुरात आगमन झालं. यावेळी न्यू बुधवारपेठ बॉबी चौक इथं आमदार विजयकुमार देशमुख, वाल्मिक निकाळजे, राजेंद्र गायकवाड, नितीन मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संविधान जागर सभा पार पडली. एका चहाच्या टपरीवरील व्यक्ती देशाची पंतप्रधान होऊ शकते, हा चमत्कार फक्त भारतीय संविधानामुळेच शक्य आहे, अशी प्रतिक्रिया स्नेहा भालेराव यांनी व्यक्त केली.
आज आमचा 9वा दिवस आहे आणि महाडच्या चौदार तळ्यापासून जी क्रांतीभूमी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदार तळ्याच्या महाडच्या पाण्यालाच आग लावली आणि म्हणतात ना, पाणी हे आग विझवतं, पण बाबासाहेब आंबेडकरांनी तिथून ही आग पेटवली, पाण्याची आग पेटवली. जिथे कुत्र्या मांजऱ्यांना पिण्यासाठी पाणी पिण्यासाठी मुभा होती, पण माणसांना पिण्यासाठी नव्हती. अशा ह्या क्रांतीभूमीपासून, क्रांती दिनापासून सुरुवात झालेली ही जागर यात्रा जी आमची समिती आहे त्या समितीच्या वतीने आजची ही जागर यात्रा पंढरपूरपासून आम्ही आज इथे आलेलो आहोत आणि सोलापूरमध्ये या यात्रेचा आज मोठी सभा होते, जाहीर सभा. 70 वर्षामध्ये 70 वर्ष जी घराणेशाही चालली होती त्या घराणेशाहीला उलटून टाकण्यासाठी आणि जो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटा नरेटिव्ह पसरला गेला की संविधान बदलणार, संविधान बदलणार, ते संविधान कधीही कोणीही बदलू शकत नाही.
दरम्यान यात्रेचे प्रमुख वाल्मिकी निकाळजे यांनी संविधानाला समोर करून काँग्रेस नेते दलितांची कशी फसवणूक करत आहे हे त्यांनी स्पष्ट केलं.
ही महाराष्ट्रातल्या फुलेशाहू आंबेडकरी अण्णाभाऊ साठेंच्या विचाराच्या अनेक संघटना, साधारणतः 250 संघटना एकत्र मिळून ही समिती स्थापन झालेली आहे आणि संविधान जागर यात्रा 2024 ही या ठिकाणी आज सोलापूरमध्ये ऐतिहासिक शहरामध्ये या ठिकाणी आलेले आहे. विशेष मला या ठिकाणी सांगायचं आहे की कोणतीही गोष्ट ही सांगत असताना त्याचा पुरावा सांगितला पाहिजे. संविधान बदलणार आहे याचा पुरावा इथल्या लोकांनी दिलेला नाही. संविधान बदलणार आहे, लोकशाही संपणार आहे, हुकुमशाही येणार आहे, मनुचं राज्य येणार आहे, हे याचा कुठलाही पुरावा इथल्या लोकांनी दिला नाही. परंतु आमच्याजवळ पुरावा आहे. भारतीय राजकारणामध्ये या देशामध्ये ज्या काँग्रेसचं सरकार या देशामध्ये आलं. काँग्रेसच्या सरकारने 64 वर्ष राज्य केलं. 64 वर्षाच्या राज्यामध्ये या सरकारने इंदिरा गांधींच्या काळामध्ये आणीबाणी आणली.
मुख्य कार्यक्रमापूर्वी जागर सभेचे संयोजक अजित गायकवाड यांनी भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी एकापेक्षा एक अशा सरस भीमगीतांचं सादरीकरण करण्यात आलं.